हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता नवरात्र जवळ येत आहे आणि घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी आहे आणि आपण नवरात्र वेळेस विविध कलरच्या आपण साडी घालत असतो. 9 दिवस वेगवेगळ्या कलरच्या साडी घालत असतो. मग बघा, पहिलं 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार या दिवशी आहे पिवळा रंग आणि त्या दिवशी आहे पिवळा रंग आणि हा पिवळा कलर आहे ना, हा प्रफुल्लित आणि मनाला प्रसन्न करणारा पिवळा रंग आहे. मग आपण त्या दिवशी 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपण पिवळ्या रंगाची साडी नेसायची आहे. 4 ऑक्टोबर 2024 म्हणजे वार शुक्रवार या दिवशी हिरव्या रंगाची साडी आलेली आहे आणि आपण त्या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसायची आहे. बघा, माझ्याकडे हिरवा रंगाची साडी आणि हिरवा रंग हा निसर्गाने दिलेली देणगी आहे आणि आपण त्या दिवशी वार शुक्रवार या दिवशी आपण हिरव्या रंगाची साडी नेसायची आहे. आणि त्यानंतर ऑक्टोबर 2024 वार शनिवार या दिवशी राखाडी कलरची साडी आलेली आहे. या दिवशी घटस्थापनेचा तिसरा दिवस आहे म्हणून आपण त्या दिवशी राखाडी कलरची साडी घालायची आहे. आणि ही साडी मी अजून नवीनच आहे, मी अजून खोललेली नाही आहे. आणि राखाडी कलर हा शिस्त पद्धतीचा आणि नम्रपणेचा म्हणून ओळखला जातो, म्हणून आपण 5 ऑक्टोबर 2024 रोजी आपण राखाडी कलरची साडी नेसायची. 6 ऑक्टोबर 2024 रोजी वार रविवार या दिवशी नारंगी कलर आलेला आहे. आपण त्या दिवशी नारंगी कलरची साडी घालायची आहे. हे नारंगी कलर पण माझ्याकडे आहे आणि हा नारंगी रंग शांततेचा आणि ज्ञानप्राप्तीचा म्हणून ओळखला जातो, म्हणून आपण रविवारी 6 ऑक्टोबर दिवशी आपण नारंगी कलरची साडी घालायची आहे. 7 ऑक्टोबर 2024 वार सोमवार या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी आलेली आहे. हे पण माझ्याकडे पांढऱ्या रंगाची साडी आहे आणि आपण या दिवशी सोमवारी हा पांढरा रंग घालायचा आहे आणि पांढरा रंग हा शांततेचा आणि निर्मळ मनाचा म्हणून हा कलर दर्शवला जातो, म्हणून आपण सोमवारी हा पांढऱ्या रंगाची साडी घालायची आहे. 8 ऑक्टोबर 2024 वार मंगळवार या दिवशी लाल रंगाची साडी आलेली आहे. ही लाल रंगाची साडी पण माझ्याकडे आहे आणि त्या दिवशी आपण लाल रंगाची साडी नेसायची आहे. लाल रंग हा प्रेम, राग, संघर्ष हा रंग, हा लाल रंग हा दर्शवला जातो आणि घटस्थापनेच्या 6व्या दिवशी आपण लाल रंगाची साडी नेसायची आहे. ऑक्टोबर 2024 वार बुधवार या दिवशी निळ्या रंगाची साडी आलेली आहे. माझ्याकडे अशी डार्क अशी निळ्या रंगाची साडी अवेलेबल नाही म्हणून मी अशी फेंट अशी निळ्या रंगाची साडी घेतलेली आहे. आपण त्या दिवशी निळ्या रंगाची साडी नेसायची आहे. निळा रंग हा ऊर्जेचा प्रतीक म्हणून ओळखला जातो, म्हणून आपण त्या दिवशी 9 ऑक्टोबर दिवशी आपण निळ्या रंगाची साडी नेसायची आहे.
10 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार या दिवशी गुलाबी रंगाची साडी आलेली आहे आणि ती पण माझ्याकडे गुलाबी रंगाची साडी आहे. आणि हा गुलाबी रंग आपण घटस्थापनेच्या 8व्या दिवशी घालायची आहे. आणि गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवला जातो, म्हणून आपण घटस्थापनेच्या 8व्या दिवशी गुलाबी रंगाची साडी वेअर करायची आहे. 11 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार या दिवशी जांभळ्या रंगाची साडी आलेली आहे आणि जांभळा रंग पण माझ्याकडे आहे. आणि जांभळा रंग हा ध्येय आणि ऊर्जेचा प्रतीक म्हणून ओळखला जातो, म्हणून आपण घटस्थापनेच्या 9व्या दिवशी जांभळ्या रंगाची साडी नेसायची आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.